तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, थंबनेलवर तुम्हाला लक्षात आलं असेल की नक्की विषय काय असणार आहे. तर न मित्रांनो, सगळ्यांचा ला लाडका दशम हिंदकेसरी बकासूरच्या गाडीवर जे ड्रायव्हर पहिले होते विठ्ठल नाना, ते काही कारणास्तव त्यांनी ते वेगळे झाले. पण आत्ताच्या एका मुलाखतीत त्यांनी सांगितलं की बकासूर आणि त्यांचं नातं एकदम एका भाव भावाभावासारखं आहे. तर त्यांना एक प्रश्न विचारला की तुम्ही बकासूरच्या गाडीवर कधी बसणार? तर विठ्ठल नानांनी सांगितलं की बकासूरच्या गाडीवर मी लवकरच बसणार आहे. तर शंभर टक्के मी बसणार आहे, याबद्दल काही प्रश्नच नाही. पण नक्कीच बकासूर कुठेतरी मैदानामध्ये गटाला हारला किंवा सेमीला हारला असं कधी कधी होतं. तर विठ्ठल नानाच्या मनाला खूप लागतं, तर त्यांचा मूडही देखील जातो हे ते देखील म्हणाले. पण त्यांचा लाडका त्या बकासूरमुळे त्यांचं जे बैलगाडी क्षेत्रात जरा जास्त प्रमाणात नाव झालं हे देखील त्यांनी सांगितलं. आणि बऱ्याच गोष्टी आहेत बकासूरबद्दलच्या, ते त्यांना त्यांनी त्या मुलाखतीत सांगितलं. तर नक्कीच मित्रांनो, त्यांचा आवडती बैल आहेत तसे म्हणजे केसरी बकासूर, न्हावीचा वजीर आणि सर्जा या तीन नंदींवर ते अतिशय जीवापाड प्रेम करत आलेले आहेत. तर नक्कीच काही कारणास्तव मागं बघितलं आपण, त्यामुळं ते आपल्याला बकासूरच्या गाडीवर दिसत नाहीत. पण आता येत्या काळामध्ये ते आपल्याला बकासूरच्या गाडीवर दिसणार आहेत. तर मित्रांनो, बघायला खूप आपल्याला आनंद होईल की विठ्ठल नानाच्या जसं बकासुर सारख्या ईद्रया बैलाची गाडी मारायला ब विठ्ठल नानाच पाहिजे. तर नक्कीच मित्रांनो, बकासूरला विठ्ठल नानाची खूप गरज आहे असं आपण म्हणू शकतो. तर आपल्याला हे मैदानामध्ये बघायला भेटेल. धन्यवाद.